वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
कडाक्याच्या थंडीतही बुडीत क्षेत्रातील वातावरण तापू लागले. निम्न पैनगंगा उर्फ चिमटा धरण प्रकरण. निम्न पैनगंगा धरण विरोधी संघर्ष समितीने पुणे येथील उच्च न्यायालयात केस हरल्यानंतर सर्वोच्च न्यायालयात केस दाखल करण्याचे ठरविले होते. परंतु पुणे न्यायालयातील केस जिंकल्यामुळे सरकारने आपण धरण बांधणारच या आविर्भावात धरणाचे बांधकाम सुरू केले. त्यामुळे धरण विरोधी संघर्ष समितीने शासनाचे व पाटबंधारे विभागाचे हे चालू काम बंद पाडण्यासंदर्भात बुडीत क्षेत्रातील गावात भेटीगाठी सुरू केल्या. साहजिकच हे धरण म्हणजेच मरण असल्याने बुडीत क्षेत्रातील शेतकऱ्यांच्या, शेतमजुरांच्या व नागरिकांच्या संतप्त प्रतिक्रिया समोर येत आहेत व नागरिकही चालू झालेले धरणाचे काम बंद पाडण्याच्या भूमिकेत आहेत. आज दातोडी येथे निम्न पैनगंगा धरण विरोधी संघर्ष समितीचे अध्यक्ष प्रल्हाद पाटील जगताप, प्रसिद्धी प्रमुख मुबारक तवर, कोषाध्यक्ष प्रल्हाद गावंडे तसेच सचिव विजय राऊत पाटील, रामकृष्ण दादा राऊत पाटील, उत्तमराव भेंडे पाटील यांनी दातोडी या गावातील मंदिरात बैठक घेतली. या ठिकाणी लोकांना विचारण्यात आले की धरणाचे बांधकाम सुरू झाले आहे तर आपण काय भूमिका घेतली पाहिजे, तर समिती आम्हाला जिथे बोलावेल तिथे आम्ही येतो असे लोकांनी ठामपणे सांगितले. मग यानंतर असे ठरविण्यात आले की बुडीत क्षेत्रातील प्रत्येक गावात भेटी देऊन तिथल्या लोकांच्या प्रतिक्रिया ऐकायच्या आणि मोठ्या संख्येने आपण धरणाचे चालू असलेले काम बंद पाडायचे असे ठरविले. परंतु याची कुठेही प्रसिद्धी करायची नाही व याची तारीख देखील प्रत्यक्ष जाऊनच लोकांना सांगितली जाईल. त्या दिवशी मोठ्या संख्येने बुडीत क्षेत्रातील पुरुष व महिला मंडळींनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून हे काम बंद पाडायचे असे आज ठरले. आज दातोडी येथे पहिली बैठक झाली. त्यानंतर थड, गुढा, वरुड, तुका व शेवटी झापरवाडी येथे बैठक झाली. उद्या सकाळी उमरी, कापेश्वर विषय आहे. समिती गेल्या अठ्ठावीस वर्षापासून स्वबळावर शेतकऱ्यांच्या, शेतमजुरांच्या, बुडीत क्षेत्रातील लोकांच्या भरवशावर आजवर आंदोलन करत आहे. राजकीय संख्येने धरणाचे बांधकाम जिथे चालू आहे त्या ठिकाणी येऊन हे धरणाचे काम बंद पाडायचे आहे. तेव्हा बुडीत क्षेत्रातील शेतकरी, शेतमजूर, सुशिक्षित युवक, महिला भगिनी, व्यापारी या सर्वांनी पुन्हा एकदा आपली एकजूट दाखवून सुरू असलेले धरणाचे काम बंद पाडण्याच्या आंदोलनात सहभागी व्हावे. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी पंकज जयस्वाल, नांदेड.
हम सब एक है, लड़ेंगे जीतेंगे, लड़ेंगे जीतेंगे. पैनगंगा पैनगंगा हमारी माता है, जन्म जन्म का नाता है. पैनगंगा हमारी माता है, जन्म जन्म का नाता है. लड़ेंगे जीतेंगे, हम सब एक है.
जान देंगे जान देंगे जान देंगे धन्यवाद.
जमीन नहीं देंगे, जमीन नहीं देंगे, जमीन नहीं देंगे.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.